तुफान पाऊस चाललाय आणि ईशानचा चाललाय एन्जॉय एन्जॉय एन्जॉय. <laughs> ए पाऊस कसा येतोय इशू? पाऊस कसा येतोय? भिजला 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 ईशान भिजला भिजला. बाय बाय कर, बाय. पावसाला म्हणा जा. भिजतोय पावसात आणि परत माघारी येतोय ईशान. ईशान पावसाचा आनंद घेतोय, आनंद घेतो पावसाचा. हो गार लागते गार. पाऊस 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 गेला. ईशान इकडे. मामा गेलेला आहे पळत लगेच त्याला आणायला. <laughs> काय रे आ मजा वाटते भिजायला ईशान? तुफान पाऊस आहे बाबा, कधी थांबायचा हा पाऊस आणि कधी जायचा आम्ही मग घरी?